नमस्कार, मी शामराव mokashi. आता अ, मेट्रो समजा पुण्यात चालू झाली, नागपूरला चालू झाली की तिथं हे ॲटोमॅटिक रिक्षांचे स्टँड बनत असतात. म्हणजे दोन्ही साईडचे स्टँड पाच दहा पाच दहा रिक्षांच्यासाठी आता तिथं व्यवसाय निर्माण होतो. तसं आता मी पुण्यातील सर्व रिक्षा चालकांना जिथं जिथं मेट्रोचे अ, स्टेशन झालेले आहेत तिथं अ, दोन स्टँड हे निर्माण होतात. मेट्रो व्यवस्था प्रशासन हे काम सतत चालू असतं, अ, हे लक्षात ठेवायचं आहे. तर तुम्ही आता अ, जिथं जिथं मेट्रोचे स्टेशन चालू झालेले आहेत दोन्ही साईडला अ, तुम्ही पाच पाच दहा दहा रिक्षा ह्या उभा करू शकता आणि मीटरनंच हा व्यवसाय करायचा असतो, हे मात्र लक्षात ठेवा. त्या मेट्रो चालू झाल्यामुळं अ, म, पुण्यातील रिक्षा चालकांचा, नागपूरच्या रिक्षा चालकांचा हा व्यवसाय वाढणार आहे. कारण स्टँडचं अ, अ, तिथं ठिकाण निर्माण होतं की मेट्रोला जाणारे प्रवासी, येणारे प्रवासी हे रिक्षातून मीटरला जातात, अ, घरी जातात किंवा मेट्रोला येतात. हेही मात्र रिक्षा टॅक्सी चालकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि पुण्यातसुद्धा जिथं जिथं मेट्रोची स्टेशन निर्माण झालेले आहेत तिथं रिक्षा चालकांनी अ, स्वयंस्फूर्तीनं अ, तिथं कुठली अडचण होणार नाही अशा पद्धतीनं गाड्या जर तुम्ही उभ्या केल्या पाच पाच दहा दहा तरी तिथं लवकरच ते थांबे लागतील. अ, रीतसर मेट्रो अ, प्रशासन, आर टी ओ प्रशासन, वाहतूक प्रशासन की त्याच्यावरती ताबडतोब सर्वे करत असतं, आणखीन मग त्याला मान्यता देत असतं. परंतु तुम्ही मीटरनं मात्र व्यवसाय करायला पाहिजे. तर मी पुण्यातील रिक्षा चालकांना एवढंच अ, आव्हान करणार आहे ह्याच्यातून, जिथं जिथं मेट्रो स्टेशन चालू झालं की दोन साईट असतात त्या मेट्रो स्टे अ, स्टेशनला, काही ठिकाणी क्रॉसिंगसुद्धा असतं शिडीच्या मार्गे, तर तिथं तुम्ही अ, पाच दहा पाच दहा तिथली जागा कशी बघून अ, वाहतूक व्यवस्थेला तकलीफ बी झाली नाही पाहिजे अशा पद्धतीनं तुम्ही तिथं गाड्या लावत जावा. प्रवासी मेट्रोतून उतरले की तुमच्याकडं मीटरनं जातील, पण तुम्हाला मीटरनं जावं लागणार आहे हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यामुळं पुण्यातील रिक्षा चालकांचा सुद्धा आता व्यवसाय वाढणार आहे. म्हणजे अ, मेट्रो स्टेशन ते घर किंवा घर ते मेट्रो स्टेशन हे प्रवासी तुम्हाला मिळत असतात, हे मात्र लक्षात ठेवा. मीटरनं व्यवसाय करा. आणि पुण्यामध्ये सुद्धा लवकरच आता मेट्रोचं कार्ड होणार, का कार्ड होणार, त्याच्यामुळं मेट्रोचंही तिकीट त्यातून निघणार आणि पुन्हा <coughs> बसचंही तिकीट त्यातून मिळणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तर अ, पुण्यातील सर्व रिक्षा चालकाने जिथं जिथं मेट्रो स्टेशन निर्माण झालेले <coughs> तिथं तुम्ही गाड्या थांबवू शकता. धन्यवाद.